हॅलो.
हा ताई, ना नारायण कुठे?
अं, कुठं आहे की येदोळा सकाळ सकाळीच गेलेला आहे.
बरं, मला मग आता हे फोन आलता आमच्या इथले सरपंचाचा.
हा.
म्हणले नारायण शंकरराव फपाळ याचा फोन आलता, म्हणले काहीतरी कुठं ना दिसायला झाला म्हणून म्हणून म्हणलं.
काय कुठं ना झालाय?
काय माहित आता नेमकं, मग विचारावं लागेल ते अण्णा काळे सांगितलं नाही ना मला नुसतं.
बर बर.
सरपंच तुमच्या गावचं डीपे.
अं, विचार ना काय झालंय तर मग मला नाही माहिती, मी रानात आलेली आहे.
असं आहे का? म्हणून ते म्हणलं नुसतं विचारा नारायण कुठे आहे म्हणून विचारा म्हणत ते म्हणून म्हणलं.
काय की मी इकडे रानात आहे, रात्रपासून दारू पितोय म्हणू ते.
आता मग इथं आता मग मी बी आणि नाही, पण आता काय झालं नेमकं अण्णाला विचारतो आधी.
मर्डर झाला मर्डर.
हो विचार.
हो ना, म्हणून विचार बरं. हो ना, हो.
नाव कोण तुमचं?
डेपेगाव, डेपेगाव.
हो मग मला फोन लाव मला, रात्रपासून पितोय बघ ते.
ते बेलूरचं असेल, बेलूरचं.
आडगाव किती आडगाव.
हा.
फपाळ आहे.
फपाळ आहे हो.
ते मग फपाळनं मारलं काय?
कोणाला मारलं काय नेमकं माहित नाही ते.
आगे आगे
आगीने मारले.
आगीच्या माणसाला मारला, आगीच्या माणसाला मारला एक.
आडगावचं मारलं.
कोणी?
मग आगे आगीच्या माणसाने फपाळला मारले जणू चाकू आगीच्या माणसाला कोणाला तरी मारले जणू फपाळला, त्याचे
नाही ना, फपाळ ना आगेच्या माणसाला मारलं.
मर्डर झाला डायरेक्ट.
मर्डर झाले, मेले माणूस.
कोण हे मेला का नार्या?
नाही ना, ते आहे का दुसरे कोण आडगावचं आहे का कुठले की पण एक
आडगावचं मेले.
आडगावच आहे Babasaheb Aage.
आडगावचं मेले जणू. बाबासाहेब babasaheb aage मेले जणू.
बाई ह्याच्या हाताने का?
आता हे पोरं होते का कसे होते कोण मग आणि म्हणून म्हणून ते नारायणचं नाव येईल मला अण्णा म्हणला. नारायण,
हो म्हणला.
नारायण कोण आहे? फपाळ आहे.
हा नारायण फपाळे.
काय किंवा रात्रपासून पियायला होत.
म्हणून म्हणतो एक जण लेक आहे माझा भाचा आहे, हा असं म्हणून विचारलं.
त्यांचं कोण आहे मावशी? त्यांचा आहे का? त्यांचा लेक आहे का?
हो.
ते कुठलं आहे?
हो.
डेपेगावचं आहे.
नाही, बेलूरचं आहे. मग नेमकं काय म्हणून मग
जे मर्डर केला का ते पोलीस स्टेशन जाऊन बसले.
मर्डर केलेलं म्हणजे दोघ जणांचं.
हा, दोघ जण जाऊन बसले.
हा
हे नाही नारायण नाही, दुसरं आहे. म्हणून
काय काय म्हणला?
ते आता कोण आहे मग नाही विचारा, पण त्याचं नाव येईल जणू नारायण शंकरराव फपाळचं नाव येईल मला अण्णा म्हणला.
हो हो आसन आसन गेले आसन ते.
नाही, हे बी नाही कोणी.
तुला माहित नाही का मधी कसं येड्यावानी करू लागलं तर?
हो ना, पण नेमकं आता ते आहे का कोण आहे? एक माणूस आहे, आडगावचं, आडगावचं झालं एखादा किती आडगावचं माणूस मेलय ते आगेचं माणूस.
किती आडगावचा माणूस
बर
बस म्हणजे चाकू पोटात ह्याच्यात चाकू घालून मारलाय चाकूने.
चाकून पोटात दोघ जण.
बर
दोघ जण होते जण माराय म्हणून तर मग ते नाव येईल नारायण येईल
नाही, तिथे दिसतंय सीसीटीव्ही लागली तिथे कॅमेरे तेवढा मोठा.
असं बरं. पण मग आता काय झालं नेमकं काय
बर.
त्या गल्लीमध्ये या गल्लीमध्ये कॅमेरे.
कोण आता नारायण पशी मोबाईल आहे का?
नाही नाही त्याच्यापाशी मोबाईल नाही.
मग ते दोघा जणांचं नाव आलं पोलीस स्टेशन मध्ये जाऊन बसले जणू ते मारणार.
हा
पण आता काय ते पोलिसांनी आता दिले सोडले त्याला खलासच केलंय जणू आ- आडगावच्या माणसाला.
बाई. बर बर.
अहो, म्हणून म्हणलं मग नारायणचं कुठे काय म्हणून विचारा म्हणलं.
हा, नाही ते सकाळ मी रानात आले का आता सूर्यकामाली भाकर खाल्ली की गेलाय सकाळीच.
असं आहे का?
हो.
म्हणलं काय कुठं नाही त्याला बी काय एवढी हे आली बुवा एवढी.
काय की बाबा तू बघतच ना कसला होता.
हं?
अरे रात्री तर आम्हाला अशी साऱ्या रात झोप येऊ दिली नाही.
बरोबर. काय झालं आता? काय झालं आता तिथं? सूर्य काय सगळे आता काय झालं त्याच्या डोक्यात ना- नाकात वारं शिरायला?
आ
त्याला आता काय झालं त्याच्या नाकात वारं शिरायला? त्याला आता काय झालं त्याच्या सूर्य काय आहे तर काय तिथंच आहे ना.
अरे रोजच असा करतोय बंडू, पण कवर सांगावा, सांगत नव्हते मी तुम्हाला, रोजच असलंय.
म्हणून म्हणून आता पिऊन त्याला करू करायला पाहिजे ना.
हा रोजच असा करतोय आणि रोजच त्या पोरीला त्रास आहे ना. ती ती पोरगी आमच्या आधारावर राहिली नाही तर काय खरं नाही त्या पोरीचं.
हो ना, म्हणून मग आता काय झालं काय नाही म्हणून काय काय माहिती आता.
काय माहितीये, ह्याला खलास करायला पाहिजे होता रे, मला ह्याला खलास करायला पाहिजे होतं.
काय माहिती होता ते.
हो का ते काय काय माहिती आता आपल्याला पुढचं काय माहितीच नाही.
हम्म.
मी रानात आलेली लेवलिंगला दोन ट्रॅक्टर आलेले तर,
हो ना, मग नेमकं म्हणायचं म्हणून.
आणि मी आता तुला सूर्यकाला विचारते, तिच्या भावाचा फोन आलाय म्हणून मी तिला फोन लावला होता सूर्यकाला, तर ती म्हणती बाई पुन्हा तुम्हाला लावीन, हा माझ्या भावाचा फोन आहे.
बरं हम्म, बरं बरं बरं.
हा पुन्हा लावते मग विचारून तिला.
हो, विचारून लावा ती आहे का दुसरा आहे म्हणून कळत म्हणजे.
नाही नाही हेच असं नारायण शंकर फपाय म्हणल्या दुसरा कोण आहे किती आडगावाला जाणारा, हेच आहे.
तो तिकडे नाही मागला त्याला किती आडगावला किती आडगावला मागला.
आ आ माझ माझा लावलाय का?
हॅलो.